Avchitwadi.
ओ deputy, अहो कुठे चालले?
का हो? कर शामराव.
अहो ते नंदुशेठ भेटले की तुम्हाला जेसीबीवाले?
त्यांना फोन केला तर म्हणले पाठवत होता आज.
हा पण ते म्हणल्यानंतर मला फोन लागा म्हणले, निरोप द्या म्हणले त्यांना, आज काही येणं होणार नाही म्हणले ते.
अरे काय नंदुशीने मला म्हणले आज येतो म्हणून मी घरी निवांत सुट्टी घेतली होती.
होय, काय करता नेमकं?
हा ना, कोपऱ्यावरचं घर आहे ना माझ्या शेजारचं, जुना वाडा त्यो.
बर.
हा, वाड्या शेजारचा अलीकड नाही का, ती खोली उघडलीच नाही चुलत्याची.
हा चुलत्याचा तुमच्या.
चुलता तिथं मयत झाले, ती खोली जशी लावून ठेवली, त्याच्या खाली माळा दे तळघर आहे त्याच्यामध्ये.
हा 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 हा, एक तळ घर म्हणते त्याला.
ते कुठं उघडलंय चुलत्याच्या काळामध्ये कुलूप लावलं तसंच आहे ते.
बापरे, तिथे ते सामान सुमान तसंच आहे काय त्याच्यात?
आम्ही माई उघडलं नाही, ते काहीच नाही, सगळं तसंच, काहीच काढलं नाही. ते पोरं तिकडे गेले चुलत्याचे, आमचा चुलत भाऊ ते ते बी आले नाही.
होय. हा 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 हा
त्याला मी काल विचारलं, ते म्हणला भाऊ हे करून टाक, तिथं तुला काय करायचं ते कर. माझ्या डोक्यात आहे, तिथं दोन गाळे काढायचे, इकडे तोंड करून गावातलं कोणी गाळे झाली आहे की नाही, काय ती जागा हे करून द्यायची.
हा मग काय ते, हा उकरावं लागेल सगळं नाही का ते?
सगळं उकरणार आहे आणि ते पत्रे बित्रे काढून आहे ना म्हणलं ते भागारात देऊन टाकावं, सगळं हे होईल.
बर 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 बर.
आणि मागचे ते दगडे बिगडे आहेत ना, ते खाली चट पायाला यायला त्याला खाली घालता येतील.
हा उद्या उद्या.
न उद्या येतो म्हणले का?
हा उद्या येतो म्हणे, उद्याच करताना मग आहे का नाही?
चाल उद्या सकाळी चाल येऊ का?
लय माल असन गड्या खाली.
<laughs>
येडा झाला काय तू?
काय करतो?
काय नाही रे, आपलं पाहत होतो असंच.
कार्यक्रम करायचा विचार येतोय इथं.
येडा बिडा झाला काय तू? अर्धे
दुकान जवळ आहे म्हणून म्हणलं. सांग का डेपुटीला? डेपुटीला सांग का?
बावट आहे का तू? काही काय सांगतो
काय मग काय बघत आता?
गोष्टी तुला सांगतो, चल.
काय
अरे चल तर खरं तू चल, गपचिपी इकडे बरोबर नको करू जास्त, तुला सांगतो.
मग काय दौंडी देत आलो काय?
अरे म्हणजे तसं नाही,
बर सांग.
ते पुढे चुलत्याचं घर आहे ना ते.
हा मग आहेच ना त्याचं घर.
अरे त्यांचा चुलता वारल्यापासून तिथं कोणी गेलंच नाही.
हा अरे मग तू कशाला जातो तिथे इचू काट्याचं येडे का काय रे तू श्यामे?
आईला सांगाव का नाही गाड्या तुला? बावटे कर तू, तुला ऐकायचं का नाही ऐकायचं नाही, जाय तू मग.
तूच तू तोंडाने म्हणतो deputy चुलता गेल्यापासून तिथून तिथं कुणीच नाही गेलं, मग तू कशाला शिरतो अडचणीत? निघला आगावर आगल्या बा मग दिला ठसका मग.
झालं का तू? हं? त्याचं काय करायचं ते बघू आपण, पण मी का म्हणून जातो ती तुला कळलं का? त्याचा चुलता गेला, बरोबर आहे की नाही?
हा
म्हणजे तिथं कुणीच गेलेलं नाही, कुणी गेलं नाही याचा अर्थ काय? म्हणजे त्याची जी प्रॉपर्टी, पैसा, अडका, दाग दागिने सगळं तिथं तळ घरात तसंच आहे.
गबस आतापर्यंत डेपुटीने ना सगळं चाळून काढलं असतं भाऊ.
येडा बिडा आहे काय ते पितेच पाहत होतो. कुलपाला जंग लागलाय जंग. त्याचे पोर सुद्धा तिकडं अमेरिकेत आणि तिकडे येतं, ते कोणी आले सुद्धा नाही इकडं, माहितीये का तुला?
म्हणजे तुला म्हणायचं काय सोनं आहे काय?
सोनं आहे का काय? अरे बिस्किट असतील, मोहरा असतात भरलेल्या माठ आणि पैसे, काय काय असं तपास नाही त्याचा खाली.
आयला श्याम्या, ते मंगळसूत्र, फुलं, पट्ट्या, परत जोडवे सोन्याचे, ते बी असते का रे?
अरे येडा आहे खरं तू, ते कशाला पाहिजे सोन्याची?
तरी अंदाजे किती किलो असेल सांग मला, किती किलो असेल अंदाजे? तुला टॅलेंटेड माणूस, किती किलो असेल?
तुला सांगतो जुन्या काळी माहितीये का असे हंडे माठ रान्न भरून ठेवायचे लोक त्या काळामध्ये, माहितीये का तुला?
बिस्किट गळ्यात बांधायचे.
अरे एवढ्याला तर ते हे असायचे लॉकेट त्याची.
अच्छा.
मी तुला सांगतो माझ्या अंदाज ना 2-4 किलो तर सहज असून भाऊ.
सहज ना?
हा, घागरी बिगरी भरलेल्या.
होय. ही तपास ना कुणाला लागून नको देऊ.
अरे तू सांगू नको कोणाला येड्या, तुला माहिती आहे का पण हे कार्यक्रम आहे ना आपल्याला आजच्या आज करावं लागन. उद्या ते यायचं ते नंदू भावण्याचं जेसीबी उकरून काढायचं सगळं त्यांना, ते काढलं मग काय करणार आपल्याला?
होय.
त्याच्या आधीच आपल्याला आजच्या आज लगेच काम करावं लागणार आहे.
लगेच चल ना मग, लागू तयारीला, आपल्याला तरी काय काम आहे.
हा, हत्यार लागते ना काही का ना ती कुलप फिल्प तोडायला मोडायला.
चल लगेच आणतो मी करवत, सगळं आणतो. तुडूचा हात लगेच चालू करू.
चालतंय चल.
अयो.
अहो, झाले भाऊजी, काय चाललंय हे?
काय चाललंय म्हणजे? येडी काय काय Sugandha, नादच करू नको सोन्याचा.
कशाचा सोना? कोणत्या सोन्याचा? आणि मी कशा सोन्याचा नाद करू?
ए करच नको. सोनं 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 म्हणलं मी, सोनं फुलं.
फुलं सोनं.
तू फक्त जाल्याला शब्द टाक, तुला काय लागते ना सोन्याचं ते माग. ह्यो जाल्या एका सेकंदात तुझ्या ताटा पुढे ठेवीन असं.
ओ जालू भाऊजी, ते आपल्या बायकोच्या गळ्यामध्ये 1 ग्रॅमचं सोन्याचं मंगळसूत्र ठेवलं नाही तुम्ही आजपर्यंत, आणि मला काय सोनं घ्यायला चालले तुम्ही?
कोण तिने 5 ग्रॅम मागितलंय, तू किती मागती? 5 ग्रॅम. दोघींना सारखा वाटा देणार.
म्हणजे तुम्ही असं काय चाललंय काय तुमचं? हे सोनं कुठून आणलं तुम्ही? हो काही चोरी बिरी नाही, डाका बिका नाही टाकला ना कोणी?
<laughs> येडी का कोळी Sugandha? अरे जाल्या कधी चोरी करीन का असं तुला वाटतंय का?
मग तुम्ही चोरी नसेल केली, मग तुम्हाला कुठेतरी बिस्किट बिस्किट सापडले काय?
येडी का काय, भली मोठा अंडा जुन्या पुराणीचा.
अयो कुठं मला सांगा ना.
गप गप बाबा नको करू.
अहो पटकन सांगा ना, मला ऐकायचं.
गाडी आली, गाडी आली.
तो गाडीवाला ऐकन, पटकन सांगा ना.
जाऊ दे गाडीला, जाऊ दे मग सांगतो.
लईच नाटक.
या
आता सांगा ना पटकन.
जाऊ दे ना बोबाट केले माझ्या पडते टिपर.
अहो पण मला सांगा ना कुठे सापडला हंडा?
कुठं सापडलाय म्हणजे मी सांगू शकत नाही, फक्त तू सोन्याची मागणी कर, लगेच घेऊन येणार.
मग मला 100 ग्रॅम पाहिजे.
<laughs> हा?
100 ग्रॅम बघा.
100% देणार. बोबाटा करू नको जाल्याचा, जाल्याचा बोबाटा झाला तर सकाळी फुटा फुटावर लाईन लागायला बसली, तुझा नंबर लागायचा नाही. विचार कर मला सांग.
नाही नाही, मी कोणाला नाही सांगणार.
<laughs> जाऊ का मग?
हा, पण 100 ग्रॅम नक्की.
तयार नक्की.
हा
आधी बायकोला द्यायच्या आधी तुझ्या घरी घेऊन येतो मी.
चाल.
चल जाऊ का?
हा.
स्वप्न सुद्धा पाहू नको, नाही तर बावसळशी. जाऊ का?
कोण नाही ना दुकानात?
कोण नाही. काय ग?
अहो मला आता जालू भाऊजी भेटले होते.
जाले?
हा.
काय म्हणला तुला?
अहो ते मला म्हणत होते त्यांना काहीतरी असा हंडा सापडलाय, खजिना.
जाल्या?
हा, सोन्याचा हंडा.
वेळा सांगितलं याला, पण याला कळतच नाही. गोळा भरभर गेला असं.
आणि ते मला काय म्हणे माहिती का, पहिले मला म्हणे 5 ग्रॅम सोनं देतो.
हा. बर.
म्हटलं हा. परत मला म्हणे तुला काय लागतं ते सांग. म्हटलं 100 ग्रॅम. म्हणे दिले.
100 ग्रॅम?
हा, खरंच सापडला काय हो?
काय डोक्यावर पडला होता काय? तू प्यायला होता काय?
नाही नाही, अहो चांगले होते तर.
चांगला होता.
लय आनंदात सांगत होते मला.
बिगर वासाची प्यायला असेल, तुला वास नसन आला.
तुम्ही गप्पा बसा, मला कळत नाही का ते नेहमी पिऊन येतात तर.
अरे 5 ग्रॅम 100 ग्रॅम लायकी तरी आहे का त्याची? त्याच्या बायकोच्या अंगावर फुटका मनी नाही.
मी म्हटली बरं का त्यांना, पण ते म्हण तुला काय करायचंय, मला हंडा सापडला म्हणे.
मग? बावळट ते, जाय घरी तू, कुठं नाद लागती, स्वप्न बिप्न पडलं असन त्याला.
अहो पण जर खरंच सापडला असेल तर मला तेवढं 100 ग्रॅम भेटेल ना.
आता तू बी स्वप्न बघायला लागले बा 100 ग्रॅमचे. काय Sugandha.
अहो पण भेटलंच भेटलं, गण तर माझ्या इथे येऊन बसतात खायला, मग दिलं तर काय बिघडणार आहे?
असं ना, त्याला सांगतो मग बेंटेक्सचं सोनं घेऊन जाय तुला.
राहू दे, तुम्हाला तुमच्या बायकोच्या गळ्यात घाला.
काय त्या जाल्याला काय करावं गड्या, याला सांगितलं तरी बी गावभर बाबाटा नको करू तरी केलाच. बघावं लागेल त्याच्याकडे गड्या. जाल्याला खरंच अक्कल नाही हा, त्याला गावात बोबाटा केला तिने.
ओय ओय
ए, ए, मी काय नाही केलं, माझ्याकडे काय नाही.
ओय
अरे काहीच नाही माझ्याकडे, खरं शपथ.
जाले जाले जाले. <laughs>
जाल्या घाबरलो ना मी. मी म्हणलं दिवसा डावळ्या कोणतो रडखोर आला.
वाटतोय ना.
अरे पण असं दिवसा डावळ्या बांधून आणि हातात काय, अरे येडा बिडा झाला काय तू? कोराडन ते का पहिलं कोयतन इळण.
तुम्हाला घातलेलं कुलूप हे इळे नाही तुटलं तर कोयत्यानी, कोयत्याने नाही तुटलं तर कुऱ्हाडीने, कुऱ्हाडी नाही कुठलं का?
ए मला लागन भाऊ ते काय तू कुठं ना करतो जाले. अरे दिवसा ढवळ्या असं फिरायला लागले हो. संशय नाही यायचा गावातल्या लोकाला.
कुणाला?
मग
त्यांना काय माहिती मी कुठं चाललोय.
नाही त्याच्यामुळे तोंड बांधून चालला का?
मग कोण आलाय गावात ओळखलं नाही पाहिजे श्याम्या, ओळखलं ना तुला अवघड होईल.
असं ना. अरे वळ खायला अख्ख्या गावात बाबाडा करून ठेवला. सुगंधाला काय म्हणला?
कोण?
100 ग्रॅम सोनं देणार तिला तू.
ए मी कशाला सांगू तिला, गबस.
असं असं.
<laughs>
अरे ती माझ्याकडे आली होती, मला विचारायला लागली. मी म्हणलं हे त्याला असं तू नाही शुद्धीत होता. म्हणलं अगं स्वप्न पडला असं त्याला. अरे येडा आहे का तू? तिला जर सांगितलं तर त्या अख्ख्या गावभर करीन ना. आता मला 100 ग्रॅम सोनं भेटायचंय, 100 ग्रॅम सोनं भेटायचंय.
काय तू येडा.
कुठं याडाय, बरं झालं तिला कटून दिलं.
आता एक काम कर, तूच कर सगळं, मी चाललो भाऊ.
कोण चल ना.
काय चाल ना, अरे असं सांगायचं नसतं कोणाला, गुपित गोष्टी असतात ह्या, गुप्त धन असतं, गुप्त ठेवायचं असतं.
अरे सांगितलं म्हणून काय झाले? आपली ती Sugandha किती केली ते प्रेमाची बाई आहे का नाही?
हा आपली, हा ती आपली जावा एखाद्या डेप्युटीच्या कानाला लागून ना, मग आपली गाडी येईन आणि मग घेऊन जाईन आपल्याला.
मग मग आता काय करायचं सांग?
चल आता गपचीप आणलंय सगळं साहित्य, बघू इकडं. चल माग माग माझ.
ए रुमाल बांध रुमाल.
अरे तूच तोंडाचं सोडवते आणि टोपी नीट कर.
का कमून
येड का म्हणून म्हणजे उगाच जास्त संशय ना असं केलं, संशयास्पद वागायचं नाही. कोणी म्हणलंच ना काय नाही मका कापायला चाललोय, तू म्हणायचं आपलं गवत काढायला चाललोय.
व्हायला श्याम्या तू याडे भारी, मी कधी बी गुंठाच होतो का रे?
<laughs> आता ते राहू दे, सोडून घे, चल टोपी बी नीट कर.
यो
चल ना, सोड का,
हा
चल ना पटापटा.
आलोय ना.
तुला सांगतो अजिबात घाई घाई गडबड करायची नाही, अति घाई संकटात नाही.
नाही नाही येणार संकटात.
कळलं ना तुला? एकदम हळू जायचं, हळू करायचं.
हा
पहिलं बघायचं कसं उघडत आहे का, नाही उघडलं तर मग हळूहळू ठोके टाकायचे, कुलूप तोडायचं.
हा
मी इथंच थांबवतो, कोणी येतं जातंय का लक्ष ठेवतो. आणि मी काय करेन, कोणी दिसलंच मला तर मी काय करेन, मी शिट्टी मला येत नाही राव मारता, मी काय करतो असं करतो, कू, कू, असा आवाज करेन.
हा हा घे पैसे श्याम्या. ती वरांना आपलं आंबे चोरायचं झालं, लोकांना माहिती चोरटी आंबे चोरीचं काय.
हा हा
नाही नाही असं
हा हा पितूर पाठवी लागला लोकांना वाटून कोणतरी काव्यालाच बोलित आहे. हळू हळू काढ ते पोरून.
ए
हा ओके ओके.
<laughs>
काय शामराव जालू, काय चाललंय?
हा रोजगार आम्ही योजनेच्या कामावर चाललो, येतो का?
येतो का?
चला.
दर
काय बोलाता
मग काय बोलायचं म्हणजे मग खेकड धरायला आलो, येतो का धरायला? पावसात निघाले ती
जरा बा तुम्हीच येत आहे.
अरे झाड फांद्या बिंद्या रस्त्याला आलेल्या कापायची या.
खेकड्याच्या नांग्या कापायला तोडायला आणले आम्ही हे साहित्य. कधी कधी कसं जुनाट खेकडा असतो ना, कापत नाही लवकर, म्हणून असं कर्रा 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 कापायच्या नाही.
बर. हा.
तू येशील खायला?
बसता जेवायला बोलवा, वहिनीच्या हात एकदम भारी त्याला रसा.
हा जा आता ये,
ओय जा मग तू डोकं उठू.
हा सर.
निघा आता.
हा.
साधारण का तर डेपुटीचं झुराळ येत तर मग आता काय करायचं?
असंच राहतं, लई लोकांच्या नजरा येतात, आपल्याला जपून करावं लागन.
सांगितलेलं ध्यानात आहे ना कसं वरडायचं? वरड
कू नाही नाही नाही
आई येत लागलं.
आवाज मोठा आहे माझा.
हा चल जाऊ का?
हा हळू जाय रे.
हम्म
हा दमानी खाली बघ जरा, घुशी बिशी धावशी येत काही किडूक मिडूक असायचं, दमानी जाय.
<laughs> नाही
अयो इथे का? अहो, मला सांगायचं ना, मी आली असते ना तुमच्यासोबत. कुठे कुठे?
ए इकडे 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 इकडे.
अहो मला बघू तर जा किती मोठं आहे.
पातेल नाही आणलं का तो? पातेल आणायचं ना, पातेला भरून दिला असते ना तुला.
अहो पातेलं कशाला? हो नको नको, मला पातेल्यावर नको. 100 ग्रॅम बस झाला. गावातले लोक विचारते एवढं पातेल्यावर कुठून आणलं, काय सांगू त्यांना?
दी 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 तिला, दी तिला 100 ग्रॅम. तू आहे ना खरंच, तो आहे ना आकलीची कशी गाठ आहे की नाही मला माहित नाही.
काय झालं?
तिला थोडी सांगितलं मी दोन हांडे आहेत म्हणून, इथे एकच सांगितलंय.
म्हणजे दोन होते का? बघा हे खोटं बोलले, एकच सांगितलं मला.
हा.
एक काम करा, तुम्ही दोघंच काढा, मी चाललो.
अहो शामराव
अय श्याम, नको ना, तू जा ना घरी, तुला देतो म्हणलं ना घरपोच देतो म्हणलं ना.
का बरं? आता मला 100 ग्रॅम नाही, मला एक अंडा पूर्ण पाहिजे, नाही तर मी सगळ्या गावाला सांगून देईल.
एक्स्ट्रा 2 तोळे मी देतो अजून, पण तू घरी जाय पहिली आता.
नाही नाही, 200 ग्रॅम लागेल मला. 200 चालेल का?
100 100 ग्रॅम माझं 100 तुझं 100 दिना.
हा दोघांचं पण 100 100.
काय रोग रोग येईन का तुला बोबा टाकू.
बघा नाही तर मी अख्ख्या गावात सांगा यांना 2 अंडे सापडले.
कपना बाई, तू ओरडू नको ना, लोक ऐकत ना.
हा मग 200 ग्रॅम, 200 ग्रॅम, 200 ग्रॅम.
हा देतो तुला, जा.
हा, जाऊ मग मी.
हा.
आठवणीत लक्षात ठेवा.
माझं फिक्स भाऊ 100 ग्रॅम, माय नाव नको सांगू.
200. हा 200 ग्रॅम दोघांचा. हा
हा तू आहे ना, मला असं वाटतं ना त्या भांड्याचे तू मुडकच कापाव झालं गेलं का भेटायच्या आधीच 200 ग्राम.
गबस तू आहे ते बेळाव नागोबाई, सगळं काम मी करणार आहे, मी ऐकन तसं कर. चल उभा राय.
हळू करे, आवाज नको येऊन देऊ मोठ्यानी.
हा. नाही नाही.
हो शामराव,
आता कशाला आली? काव काव आपल्या आपलीच येतो, आपल्यातली जा.
अहो मला कशाला आहे?
चालते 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 चालते.
हा.
एकट्यालाच कशाला पाठवलं तुम्ही? जाणं, मी तर राखणदार थांबते ना.
तू आणि इथं, अगं तू इथं उभी राहिली ना तर गावाचे लोक येते बुलेट घेऊन बघायला तुला.
मग बुलेट घेऊन? बुलेटच का बरं? मोठ्या गाड्या कोण नाही आणू शकत?
हा फॉर्च्युनर बी येत्यान, थार बी येत्यान, हा आणि मग सगळा बाबाटा होईन आणि मग पोलिसाची गाडी बी येईन.
नाही नाही, अहो, ऐका ना, अहो, ती एकटीच गेली म्हणून म्हणते मी तुम्हाला.
तू ये ना, तू घरी जाय बरं. ए जाल्या, ए जाल्या, खाली काय करतो?
काय बोगदा करतोय आणि काय करतोय?
अरे कुलूप तोड, कुलूप.
मी उतरून लागायला?
तू गप ना 2 मिनिटं, गप ना दोन. अरे भाऊ कुलूप तोड, आतून जिना आहे खाली जायला.
तू तर म्हणला टपुऱ्या डोळ्याच्या बोगद्यात ठेवलंय खाली.
अरे मग जिना खाली आहे ना जायला, दरवाजा खोलल्यावर आज जिना आहे.
पलीकडे दरवाजाने जायचं ते उघडे मग.
तू ये ना अलीकडचं कुलूप तोड बरं, आणि तू जाय बरं घरी, पहिली घरी जाय.
अहो मी मदत केली असेल थोडीशी.
तुला आहे ना जेवढं सापडून तेवढं आणून देईन, पण तू पहिली घरी जाय आता.
नाही मग मला 200 ग्रॅम लक्षात राहू दे, तेवढे जाते मग मी घरी.
हा जा जा, तू ये ना घरी जाय, मी सगळं आणून देतो तुला.
नक्की ना? मदत केली असती थोडी.
जा बरं तू.
अहो पण मी करू लागली असते ना मदत तुम्हाला. कसं ते हांडा बिंडा उचलायची सवय नाही, मी जरा उचलू लागली असते.
मला सगळी सवय, तू काळजी नको करू, मी तू घरपोच करतो.
का हो?
अहो, काय झालं? आता इथं कुठं कावळे येणार आहे?
<laughs>
काव काव काय चाललंय? काव काव काय आलं कोयतान बीता?
ते
ते कावळे शोधायचे.
हा,
हिला कावळा लागत होता.
कोण?
कावळा कशाला?
हा, हिने कोणती रील पाहिली ना आता 15 वाड्यात ते कावळा पाळी देत म्हणून ती म्हणली चांगला बिझनेस आहे कावळ्याचा.
हा, कावळ्याचा बिझनेस चांगला आहे. काय चाललंय तुमचा? कुठं कावळे आहेत आपल्या गावात? कुठं कोणाची कावळे आहेत?
मग त्याच्यामुळे कसे बोलायचे ते शिकत होतो तिला. आपण एक आता काव काव करतो म्हणून तसे कावळ्याला कसं बोलायचं ते शिकत होतो तिला.
हा, अरे नदीला जायचं, तिथं दावे बिवे घालतात लोक, तिथं कावळे असतात. इथं गावात पाहिजे कावळे इथं.
अरे हा,
अहो ते दाव्याचे कावळे कशाला लागतील मला? चालत नाही आम्हाला दाव्याचे कावळे.
तिला डोम कावळा लागते, डोम डोम कावळा लागतो तो काळ्या मानेचा. मान नाही काळी असते सगळी त्याची.
काय चाललंय शामराव, एखाद्या बारला खरंच कावळे नेऊन बस ना डोक्यावर.
हा नाही
काव काव गेले ना ते आता.
म्हणजे ओके, हा बी सिग्नलच आहे, गेल्यावर परत काव काव करायचं. चालू दे चालू. तू जाना पाहिजे. ती deputy आले होती, किती गोळ झाला असता आता.
मग माझ्या मोबाईल कडे फुटी.
आता deputy आले असते मी लपून बसलो असतो, पण तुझ्यामुळे मला लपता तरी आलं का?
मग माझं लपायचं ना, तुम्ही इथं खाली बसायचं ना.
हा ना, तू जा बरं जा, तू जाय ना.
खरंच जाऊ का? माझी इच्छाच होईल नाही, मला बघायचं होते म्हणून मला लय कसं तरी होऊ लागलं.
गुप्तधनावर असे मोठे मोठे काळे नाग असतात बसलेले.
हा, पण
काय रे
काय झालं? नागाला काय?
अरे मुंग्या होत्या लाल मला डसली.
बघ ते मुंग्याला घाबरत येईन, तू नागाला घाबरा ना. तू जाय बरं तू,
मला बघायचं होतं.
मी तुला सगळं दाखवतो किंवा आज मी फोन करतो तुला, मी जाय बरं तू जा जा तू.
नक्की.
काय बाई याच्या आलेला खरंच अक्कल नाही काही तुला, त्या बायाच्या नादी लागला. अरे कुऱ्हाडी नको कापना, ते हॅक्सा कापणी तिनी. ही धर, ही ये ये बघ जमत आहे का?
ए टंगडी तोडतो का काय? 17 वेळेस हा लंगडा करशील.
लय आवाज नको करू जाल्या, हळूहळू कर.
श्याम्या,
तुटलं का काय? तुटलं काय?
थोडं गुतले.
आईला थोडं गुतलंय, मला वाटलं तुटलं का काय.
ओ घाबरला नाही, इथंच येत अजून.
मी वय जाऊन आलो, मी चाललो होतो, आता तू परत आलास.
हा खेचडे.
इकडे दिले ना शिजायला, हे काय माझ्या हातात कुठं काय? संध्याकाळी भाजी खायला काळी भाजी नांग्या बिंगी भारी करतो एकदम. हा हा जाय तू.
बरोबर. आणि ते वहिनीला म्हणा ते रस्ता जरा बरं, मला सर्दी झाली ना.
हा का, म्हणजे उकळ्याचा फक्त ना?
हा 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 ते बाई येऊ द्या.
हा चालेल, खरंच सांगतो मी. तू येत जाऊ नको सारखं इकडे तिकडे, मग भाजी व्हायची नाही मधीच, कच्ची राहीन.
अय श्याम्या, काय नाही काव काव करतो? अरे तुला माणसं थांबित येत नाही होय रे, जराशी हँडल कर. जाल्याचं मन विचलित होतंय सगळं.
अरे जाल्या, ते माणसं मला काही सांगून येतात का इथं? अचानक येतात म्हणून मला काव काव करून वाढावं लागत, म्हणजे तू लपवतो जाऊन मग पाहिलं तर काय घोळून तुला माहित नाही का? ये
अरे नुसतं ढेरी वाढून बसला, त्या ढेरीत काय घातले जराशी निवड बिंबी पोसून निवड.
कर, हळूहळू कर.
काव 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 का का का
कुठे कावळा गळ्यात घालून घेतला
कोणी येऊ दे, मी नाही ऐकणार. तू नुसतं एवढतोस.
ऐका जालू, ये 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 कावळा याच्या गळ्यात कावळा बसला.
झाल्या का.
इकडे इकडे ये, इकडे ये, घेऊन सगळं साहित्य ये घेऊन ये ना, सगळं साहित्य घेऊन ये इकडे.
कोणाच्या
ये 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 दादा ये. मला शामराव तुम्ही मला बघितल्याबरोबर लक्षात आलतं, कावळा आहे ना कावळा, कावळा तुमच्या गळ्यात नाही तुमच्या मनात बसलाय. काय करतो तिथं माझ्या चुलत्याच्या घरापाशी काय करतो?
काय झाले? काय टप्प मावाळ आहे तिथं, लाल माशाच, लाल माशाचं.
मवाळ लाल आहे का मवाळ तिथं?
हा
आता पावसाळ्यात मवाळ आला का तिथं? होय
मग अहो कुठं बसत ते भिताडीला? काय काय आलं?
खरं सांग, खरं सांग काय चालू होतं? नाही बघ कोयतं या, खरं सांग.
माझं काहीच आडे नव्हती deputy.
मग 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 कोणाच्या आड
दरवेळेस माहिती आहे ना ज्याला किती येडाय म्हणून दारू पितो म्हणून.
पटक्यात सांग, नाही ते पिंटरा सांगेन मी आता येईन.
हे श्याम्या म्हणला डेप्युटीच्या चुलत्याच्या घरात आहे ना दोन हांडे सोन्याची.
हा सोन्याचे हांडे आहेत का? म्हणजे सकाळी मला नंदू शेठच्या जेसीबीचं विचारत होतो कुठं काम करायचं. हा
मग ते जेसीबी आला असता तर मग सगळं पारडा असतं ना तिने. मग म्हणलं
सगळं पाळलं असतं ना तुम्ही. मी इकून जाताना ते कॉ कॉ करीत होता ना, त्याच लक्षात आलं कावळा आहे ना कावळा, कावळा तुझ्या गळ्यात नाही, तुला कावळा नव्हता लागत, तुझ्या मनात बसला होता. तुला काय वाटलं माझ्या चुलतेने आज सोनं ठेवलंय का त्याच्यामध्ये? हा म्हणजे जेसीबीने पाडायच्या आधी डेपुटीला सापडायच्या आधी म्या घ्यावा. अरे माझा चुलता शेवटला साल्या पाणी हे करू करून मेला, त्याच्या पोरं तिकडं सर्व्हिसला येतं, ते कधी आले नाही तिकडं, मी जपलो त्याला आणि ते सोनं कुठून ठेवून जाईन.
मला माहिती आहे deputy, तुमच्या चुलत्याला तुम्हीच सांभाळलं, तो खायला माग होता, त्यात काय आता सोनं आहे.
हा मग हा हा आणि मग काय सोनं काय तोडीत होते मग तू? काय तोडीत होतो तू?
तू तर मला सोनं आहे एक हांडा.
अरे मला आहे ना ते मागाचे सागाचे लाकडं आहेत ना जुने, ते पाहिजे होते खरं तर.
हा हा
पण मी याला जर म्हणलं असतं मला लाकडं घ्यायची, ते मला आला नसतं मदतीला.
हम्म
म्हणून मी याला म्हणलो तुझं सोनं आहे, मला मदत कर.
हा
माझ्या डोक्यात काय होतं, आता कुलूप तोडून आज सगळं माळात मोकळं करायचं, लाकडं कापून ठेवायची, त्यासाठी ती कुऱ्हाड ती करत आणली होती आणि मग रात्री गपचिप न्यायची होती.
हम्म हम्म हा ना, म्हणजे असं आहे ना. अरे लाज वाटायला पाहिजे, तिथे साप खेळत येत, ही चुकाटा आहे, याला चावला बिवला असतं, येड पैशाच्या नादाने आत घुसला असतं आणि तो बरोबर तो स्वार्थ साधून घेतला असता सागाच्या लाकडाचा. अरे जरा नीट याच्या सगळं राहतोय तू, काय मिळाला जवळ काय शिकणार जरा शिक. हा
काय शिकू हे साधारण काय पैसे तर नाकच तोडून टाकीन.
पैसे नाही तो आहे ना, अशी पिंटूवर एक द्यायला पाहिजे. दरी आहे आणि चला निघा, निघा इथून, निघा इथून, चल निघा, सागाची लाकडं त्याचा.
हा
हो मला एक सांगा, तुम्ही डेप्युटीला सांगितलं काय हंडा सापडला, डेप्युटीला द्यायचं नाही बरं का आपल्याला.
अहो काय Sugandha ताई, माया चुलत्याचं घर मला द्यायचं नाही, ते सागाच्या लाकडा करता नाटकं चालले होते. काय सोनं काय इथं
काय
मी म्हणलो तिला सोनं बिनं काही नाही म्हणून, तिथं याने सांगितलं तिला सोनं आहे.
काय? तुम्ही जाता का मी पोलिसाला बोलू घर तोडत होते म्हणून?
नाही
तिघांचं नाव खाली मी. चला चला तुम्ही तिघं बी चला चला.
तुम्ही यानंतर घरी मग सांगते.
झालं मला येऊ दे ना.
तू जातो का पटकेस?
बुरट्या जरा आता बंद करणार आहे श्यामे, बंद करणार.
तेवढं नंदू शेटला सांगा थोडं व्यवस्थित जेसीबीने करा आणि मग हे देतो मी, पैसे देतो ना तुम्हाला लाकडाचे.
तुला सागाची लाकडं पाहिजे ना? हा, सागाची लाकडं तुला देईन, मला काय सागाची लाकडात नाही काय करायचं, पण हे असे बालट माझ्या घर नको आणू जाऊ. जा पळ.
नाही नाही, हा, द्या बरं का,
हा देतो पळ.
द्या बरं का नक्की.
सागाची लाकडं.
हा.
आईला काय लोक आहेत गावात.
ओ deputy,
काय काय
शो खडूस या श्याम्याला देऊ नका, मला द्या, माझ्याकडे चूल आहे, त्याच्याकडे गॅस.
काय करतो,
मला काय जाळायचे काय ते गॅस चुले.
का बस.
काय करतो माहिती आहे बरं का? आता सागाची लाकडं गोळा करतो, दोन अर्धे अर्धे वेगळे करतो, एकीकडे श्याम्याला झोपितो आणि एकीकडे जाल्याला झोपितो, आणि असे दोन टेमेने आग लावितो. पळ! पळ!
ओ.
जा पळा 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 पटकन, नाही तर मी आग लावीन आता.